नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण गृह विभागामध्ये भरती निघालेली आहे. नवीन जागांसाठी ही भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि वयोमर्यादा ऐकाल तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल, कारण की इथे जास्तीत जास्त वयोमर्यादा किती आहे तर सत्तर वर्ष. त्याच्यामुळे जास्तीत जास्त उमेदवार इथे अर्ज करू शकतात. नाहीतर काही नोकऱ्यांमध्ये वयोमर्यादा खूप कमी असते, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना चान्स भेटत नाही, पण इथे वयोमर्यादा जास्त आहे. तर चला तर मग जाणून घेऊया या भरतीबद्दल सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व काही प्रोसेस तुमच्या तुम्हाला समजून जाईल. गृह विभागाच्या विविध आस्थापनेवरील रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. त्यासाठी नमूद पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या व इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तरी भरतीची जाहिरात ही गृह निर्माण विभाग द्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार sarkarinokari आहे. भरतीची श्रेणी राज्य सरकारच्या मान्यतेने ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. शैक्षणिक पात्रता ही अकॉर्डिंग टू तुमचं जे पद आहे त्यानुसार असणार आहे आणि मासिक वेतन हे पण पदानुसार असणार आहे. तर बघा, अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने ईमेलवर तुम्ही अर्ज पाठवू शकतात. वयोमर्यादा ही सत्तर वर्षापर्यंत वय असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. पदाचे नाव, आता इथून पुढे डिटेल माहिती आहे. पदाचे नाव, त्यासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता काय आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर पदाचे नाव आहे चौकशी अधिकारी. चौकशी अधिकाऱ्यास सहाय्यक अधिकारी. इतर आवश्यकता, आवश्यक पात्रता काय लागणार आहे तर कें चौकशी अधिकारीसाठी लागणार आहे केंद्र किंवा राज्य सरकार शासकीय सेवेतील कोणताही सेवानिवृत्त अधिकारी. केंद्र किंवा राज्य शासकीय सेवेतला जो अधिकारी सेवानिवृत्त झालेले ते इथे अर्ज करू शकतात. त्याचबरोबर विभागीय चौकशीचे कामकाज अथवा विभागीय चौकशी प्रकरणाचे पर्यवेक्षीय कामकाजाचा अनुभव असलेले असणे आवश्यक आहे. तसेच मराठी व इंग्रजी भाषेवर त्यांचे प्रभुत्व असणे आवश्यक आहे. अन्य विभागाच्या पॅनलवरील चौकशी अधिकारी म्हणून किंवा इतर सेवेत कार्यरत नसावा. म्हणजे सध्या ते सेवानिवृत्त असले पाहिजे, कुठेही सध्या कार्यरत नसले पाहिजे. चौकशी अधिकाऱ्यास सहाय्यक अधिकारी यासाठी काय पात्रता लागणार आहे? तर राज्य किंवा केंद्र शासनाच्या सेवेतील कोणतेही सेवानिवृत्त अधिकारी, मंत्रालय मुंबई येथील सेवानिवृत्त अवर सचिव, कार्यसन अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी किंवा राज्य शासनाच्या सेवेतील अन्य अधिकारी ते इथे अर्ज करू शकतात. त्याचबरोबर मराठी, इंग्रजी भाषेतील मध्ये टिप्पणी व मसुदा लेखन तयार करण्यात सक्षम आवश्यक. तसेच मराठी आणि इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणे आवश्यक. अन्य विभागाच्या आस्थापनेवर किंवा इतर सेवेत तो कार्यरत नसावा. सामान्य प्रशासन विभाग, आस्थापना विषयक बाची किंवा वित्त विभागामधून सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. निवड केलेल्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याचे मानधन त्यांचे शेवटचे वेतन व सेवानिवृत्त वेतन असे राहील. गृह विभागाचे सोपविलेल्या विभागीय चौकशी प्रकरणाची आणि त्यामधील अटी शर्तीचे पालन करणे निवड केलेल्या अधिकाऱ्यांवर बंधनकारक राहील. इच्छुक सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनी सदरची जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून तीस दिवसाच्या आत त्यांची इच्छुकता खाली नमूद केलेल्या पत्त्यावर पाठवाव्यात. तर त्यासाठी हा ईमेल ॲड्रेस आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in. इथे प्रसिद्ध करण्यात येत आहे ही जाहिरात आणि अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत फक्त अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. अर्ज पाठविण्याचा पत्ता आहे, म्हणजे जर तुम्हाला ऑनलाईन पाठवायचं असेल तर तुम्ही या पत्त्यावर पाठवता शकतात. पत्ता सर्वांनी नोट करून घ्या. श्री प्रशांत बडगे बडगेरी, सहसचिव, गृह विभाग, महाराष्ट्र शासन, दुसरा मजला, मंत्रालय, मुंबई four double zero zero three two. ईमेलचा पत्ता आहे Prashant dot Badgeri at the rate N I C dot in. अधिकृत जाहिरातीसाठी पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती काळजीपूर्वक एकदा वाचून घ्या. नाही समजलं तर परत एकदा व्हिडिओ बघा. गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.